आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी Sharad Pawar गट भलताच आक्रमक झाला. याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मंगेशकर रुग्णालयावर कारवाईची मागणी करण्यात येते. प्रशांत जगताप 24 तारखेला याचिका दाखल करणार असल्याची माहिती मिळते. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता एकनाथ पवार आणि अधीक्षक यल्लाप्पा जाधव यांना देखील आरोपी करण्याची मागणी करण्यात येते. ससून रुग्णालयातील आलेल्या अहवालावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. 24 तारखेला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात याचिका दाखल करणार असल्याची माहिती मिळते.
तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी जो ससून रुग्णालयाने अहवाल दिलेला आहे, जिल्हा मेडिकल बोर्डाने अहवाल दिलेला आहे, त्या अहवालाला आक्षेप घेतले जात आहेत आणि तो अहवाल जाळला पाहिजे अशा प्रकारचं मत देखील खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलेलं आहे. तर दुसरीकडे शहराध्यक्ष प्रशांत जगताप गुरुवारी हायकोर्टामध्ये जात आहेत. या सगळ्या विरोधामध्ये जे आहे ते याचिका दाखल करतात. आपल्यासोबत प्रशांत दादा स्वतः आहेत. दादा, नेमकं काय या याचिकेमध्ये असणार आहे, काय म्हणणं तुम्हाला मांडायचं?
हे बघा, दीनानाथ मंगेशकरचं जे प्रकरण झालं हे एकूणच माणुसकीला काळीमा फासणारं प्रकरण ठरलं. कारण की एखादी गर्भवती स्त्री, खास करून भाजपच्या आमदाराच्या नाही का स्वीय सहाय्यकाची नाही का पत्नी या ठिकाणी फक्त पैसे न भरल्याप्रकरणी मृत्यूला सामोरं जात असेल तर तो मृत्यू नाही तर ती हत्या असं आमचं स्पष्ट मत आहे.
जी याचिका दाखल करणार आहात त्या याचिकेमध्ये नेमकं काय आहे?
या याचिकेमध्ये एकूणच माझ्याकडे जो सगळा एपिसोड आहे ज्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे CCTV footage, त्याच्यामध्ये नाही का त्यांचे केस पेपर, या सगळ्या प्रकरणामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, डॉक्टर घैसास, डॉक्टर केळकर आणि ती जी टीम कशी दोषी आहे हे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत.
तुम्ही
हे घेऊन आम्ही 24 तारखेला हायकोर्टमध्ये म्हणजे माननीय उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करतोय, ज्याच्यामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटवर गुन्हा दाखल करण्यात यावा.
हे सगळे आरोप जे आहेत ते ससून रुग्णालयावरती प्रशांत जगताप यांनी केलेले आहेत आणि ससून रुग्णालयाचे डीन आणि अधीक्षक यल्लप्पा जाधव यांच्यावरती देखील गुन्हे दाखल करा अशा प्रकारची मागणी प्रशांत जगताप यांच्याकडून केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.